आज आपण पहिला उकार, मुळाक्षरांना पहिला उकार देणार आहोत आणि त्याचे त्यापासून बनणारे अक्षर पाहणार आहोत. पहा, पहिला उ हा उ उखळीचा आहे, पण या पहिल्या ऊचा जो अर्थ आहे तो आहे पहिला उकार. हे जे चिन्ह आहे ते पहिल्या उकाराचे आहे. आता क ला पहिला उकार कु, ख ला पहिला उकार खू, ग ला पहिला उकार गु, घ ला पहिला उकार घु, च ला पहिला उकार चू, छ ला पहिला उकार छू, ज ला पहिला उकार जू, झ ला पहिला उकार झू, ट ला पहिला उकार टू, ठ ला पहिला उकार ठू, ड ला पहिला उकार डू, ढ ला पहिला उकार ढू, न ला पहिला उकार नु, त ला पहिला उकार तू, थ ला पहिला उकार थू, द ला पहिला उकार दू, ध ला पहिला उकार धू, न ला पहिला उकार नु, प ला पहिला उकार पू, फ ला पहिला उकार फू, ब ला पहिला उकार बू, भ ला पहिला उकार भू, म ला पहिला उकार मू, य ला पहिला उकार यू, र ला पहिला उकार रू, ल ला पहिला उकार लू, व ला पहिला उकार ऊ, श ला पहिला उकार शू, श ला पहिला उकार शू, स ला पहिला उकार सू, ह ला पहिला उकार हू, ळ ला पहिला उकार ळू, श ला पहिला उकार शू, ञ ला पहिला उकार न्यू. आता आपण या पहिल्या उकाराच्या उच्चारानुसार आपण आता क ते ज्ञ पाहूया, कु ते ज्ञ पाहूया. क उ कु, ख उ खू, ग उ गु, घ उ घु, च उ चू, छ उ छू, ज उ जू, झ उ झू, ट उ टू, ठ उ ठू, ड उ डू, ढ उ ढू, न उ नु, त उ तू, थ उ थू, द उ दू, ध उ धू, न उ नु, प उ पू, फ उ फू, ब उ बू, भ उ भू, म उ मु, य उ यु, र उ रु, ल उ लु, व उ ऊ, श उ शु, श उ शु, स उ सु, ह उ हु, ळ उ ळू, श उ शु, ज्ञ उ न्यू. आता आपण उ ते ज्ञ बोलूयात. कु खु गु घुडू, चू छू जु झु तृ, कु खु गु घुडू, चू छू जु झु तृ, टू ठू डू ढू नु, टू ठू डू ढू नु, तू थू दु धु नु, तू थू दु धु नु, फू फू बु भू मु, फू फू बु भू मु, यू रु लु उ शु, यू रु लु उ शु, शु सु हु ळू शु ज्ञ, शु सु हु ळू शु ज्ञ. धन्यवाद.